भारत के सभी राज्यों की खबर, खबर SNS news channel पर, खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, मैं विशाल पटेल, SNS TV में एक बार फिर से आपका स्वागत है। आइए रुख करते हैं कुछ खास खबरों की ओर और दिखाते हैं SNS TV की यह खास रिपोर्ट।
बार्शी टाकली तालुका पिंजर से श्रावण महीने के तीसरे सोमवार कपिलेश्वर कावड़ यात्रा का आयोजन किया गया था। पिंजर गांव के सरपंच व ग्राम पंचायत सदस्य ईश्वर कावड़ यात्रा के सभी सदस्य ने भाग लिया। पिंजर गांव में इसके पहले ऐसी कावड़ यात्रा कभी नहीं निकाली गई। इस साल काफी हर्ष उल्लास के साथ कावड़ यात्रा निकाली गई थी।
मी डॉक्टर संजय चव्हाण, अकोला आणि वाशिम खबर SNS TV चॅनलचा इथं आलेले आहेत. वाशिम जिल्ह्यामध्ये मालेगाव तालुका उंबरदरी गावामध्ये काळामाता संस्था इथं आपण आलेले आहेत. त्या विश्वस्त मंडळात पूर्ण आलेले आहेत. त्या मंडळ अध्यक्षच आपण यांच्याशी बात करूया. अप्पाजी, आपलं नाव सांगा.
श्री रामेश्वरप्पा वसंत अप्पा गोंडाळ. जय अवलिया. आज चौथ्या श्रावण सोमवारच्या तसेच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा. सर्व भाविक भक्त सकाळच्या आरतीकरिता आपापल्या गावावरून या पंचकोशीतून सर्व खेड्यापाड्यातून दर्शनाकरिता येतात आणि इथे उसळ आणि फळे या प्रसादाचा सर्व भाविक भक्तांना आरतीनंतर वाटप होतो. आणि इथे फार मोठ्या संख्येने महिला मंडळी आणि पुरुष मंडळी हे येतात आणि या मंदिरात आरती झाल्यानंतर सर्व शांततेत प्रसाद घेऊन आपापल्या घरी निघ जातात. तसेच या अवलिया महाराज हा नवसाला पावणारा देव आहे, म्हणून सर्व भाविक भक्त या दर्शनाकरिता येतात आणि आपल्या इच्छा इथे मांडतात आणि प्रगट करतात आणि अवलिया महाराज त्यांच्या इच्छा पूर्ण करतो. तसेच आता पोळाकर या फार मोठी इथे पोळाकरची यात्रा भरते. त्या यात्रेत सर्व बाहेरून दुरून दुरून लोक येतात, सगळं भाविक भक्त येतात, आपापल्या द्वारका घेऊन येतात. द्वारका ह्या बैलावर असतात. त्यांचे संस्थांच्या वतीने शाल श्रीफल देऊन स्वागत करण्यात येते. जय अवलिया, जय अवलिया, जय अवलिया.
अप्पाजी, याच्यामध्ये जे सोमवार दिवशी आपले लोक पूर्ण पडी पडतात, पडी पडी म्हणजे पूर्ण काम बंद ठेवतात, त्याचा उद्देश काय आहे? म्हणजे काम बंद करून इथं सर्व लोक येतात.
हां, जे आपल्या श्रावण महिन्यामध्ये जे रोगराई असते आणि सर्व शेतकरी लोक आपले कामधंदे हे बंद ठेवून ही पडी पाळतात. तसेच आणि अवलिया महाराजचा हा मोठा आजचा श्रावण मास हा सर्व पाळतात. त्यामुळे सर्व भाविक भक्त अवलिया महाराजची पडी सोडून समजून आज सर्व भाविक भक्त इथे अवलिया महाराजच्या दर्शनाकरता आणि आरतीच्या सर्वात महत्त्व आहे इथे, तर आरतीकरता सकाळी 7:30ला सर्व आरतीकरता हजर राहतात.
विशेषतः म्हणजे इथं लोकांना सकाळी महाप्रसादाचं वाटप पण होते, त्याच्यामध्ये दान करते पण आहे, त्याच्याबद्दल काय सांगू शकता?
हां, इथे पहिले आम्ही संस्थांतर्फे ही आम्ही सर्व इथे फळ आणि प्रसाद देत होतो, पण आता सर्व भाविक भक्तमंडळी हेच इथे फार मोठ्या संख्येने दान देण्यासाठी आणि इथे येत आहेत. त्यामुळे संस्थांना आता या कामाची करण्याची आवश्यकता नाही. तरी
मालेगाव तालुक्यामध्ये नवसाला पावणारा अवलिया महाराज म्हणून प्रसिद्ध आहे, तर म्हणून या भक्तजन आपल्या इथं जास्तीत जास्त ओढा जास्त आहे.
हो.
त्याच्यावर काय म्हणणं तुमचं?
हां, अवलिया महाराज हे नवसाला पावणारा देव असल्यामुळे सर्व भाविक भक्त आपल्या इच्छा इथे प्रगट करतात आणि त्यांच्या पूर्ण झाल्यानंतर अवलिया ते सर्व भक्तमंडळी नंतर इथे दर्शनाकरिता बहुसंख्येने इथे उपस्थित राहतात.
धन्यवाद.